आणि पंचवीस वर्ष ज्यांच्या हाती मुंबई दिली त्यांनी या मुंबईच्या महानगरपालिकेत काय केलं? तुमच्या जीवावर जे निवडून गेले या मुंबईच्या महानगरपालिकेमध्ये तीन लाख कोटी रुपयाचा घोटाळा यांनी केला. रस्ते खाल्ले, नाले सफाईचा कचरा खाल्ला, कोविड काळात खिचडी खाल्ली, डेड बॉडी बॉक्सचा घोटाळा केला, प्रेताच्या टाळूवरचं लोणी काढलं. अरे जे कफन त्या ठिकाणी मेलेल्या लोकांना घालायचं होतं त्या कफनमध्ये देखील भ्रष्टाचार करण्याचं काम यांनी केलं. पीपी किटचा घोटाळा, ऑक्सिजन प्लांटचा घोटाळा, कोविड सेंटरचा घोटाळा, पत्रा चाळीचा घोटाळा, दलित वस्ती योजनेत घोटाळा, कचरा वाहतुकीत घोटाळा, मिठी नदीमध्ये घोटाळा, बार मालकांकडनं वसुली. एवढंच काय, घोटाळा करता करता हे इतके घोटाळेबाज झाले की यांनी बाळासाहेबांच्या हिंदुत्वात देखील घोटाळा केला आणि हिंदुत्व सोडून त्या ठिकाणी कोणाचा हात पकडला हे सांगण्याची आवश्यकता नाही आहे.